नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मगचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच बारा जानेवारीचा रिव्ह्यू. आजचा एपिसोड खूप उशिरा आला आहे प्रेक्षकांनो, म्हणून मला रिव्ह्यू द्यायला पण उशीर झाला. मग पटकन सुरुवात करूया. अश्विन सांगत असतो, अस्मिता ताईचं मन कसं चांगलं राहील, ती कशी खुश राहील याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि अस्मिताला पण सांगतो, तू जेवढा जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचार करशील तेवढा तुझ्यासाठी आणि बाळासाठी पण चांगला राहील. मी तुझा लहान भाऊ नव्हे तर डॉक्टर म्हणून सांगतोय असं समज, पण तू तुझ्या स्वतःची काळजी घे आणि निगेटिव्ह विचार अजिबात करू नको. तेव्हा कल्पना काकू पण म्हणतात, बघ बाबा आता तूच समजव. प्रताप काका पण म्हणतात, मला तर नाही वाटत जोपर्यंत सचिन या घरामध्ये आहे तोपर्यंत अस्मिताची तब्येत सुधारेल. त्यानंतर बाहेर पूर्णाजी बोलत असतात, हे सगळं त्या सचिनमुळे झालं आहे. एकीकडे त्याचं वागणं सहन करायचं आणि दुसरीकडे त्या तन्वीचं. तितक्यात समोर सचिन दिसतो, तर प्रताप काका लगेच चिडता, तू अजून इथेच आहे? तर सचिन लगेच विचारतो, अस्मी कशी आहे? तर प्रताप काका लगेच म्हणतात, आज जे काही झालं त्यानंतर तुला या घरामध्ये जागा नाही आहे, तू तुझ्या घरी जा. तेव्हा सचिन म्हणतो, डॅड मी एकटा कसं जाणार ना, मी, अस्मी आणि आमचं बाळ आम्ही तिघं जाऊ ना, मला एक संधी तरी द्या. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, ती संधी तू केव्हाच गमावली. तेव्हा प्रताप काका म्हणतात, तुझ्यामुळे जर माझ्या मुलीला काही झालं ना तर तू फासावर कसा जाशील याची खात्री मी करून घेईल. आता आणखी काही होण्याआधी निघ इथून. तेव्हा सचिन म्हणतो, प्लीज मला अस्मितापासून दूर करू नका, तुम्ही माझी जी परीक्षा घ्याल ना मी ती द्यायला तयार आहे. तेव्हा पूर्ण आजी लगेच म्हणतात, हा असं ऐकणार नाही प्रताप, याला हाताला धरून बाहेर काढ. अस्मिताचा विश्वासघात केला आहे, याला घरातनं बाहेर काढ. लगेच प्रताप काका हाताला धरतात आणि त्याला घराच्या बाहेर काढतात आणि तो प्लीज डॅडा प्लीज मला बाहेर काढू नका असं ओरडत पण असतो. आणि प्रताप काका लगेच म्हणतात, जा तुझ्या घरी जा, निघ इथून, तुझ्या आई बाप आहेत ना घरी, त्यांच्याजवळ जा, माझ्या मुलीला परत छळायला येऊ नको, चल निघ. त्यानंतर सचिन निघून जातो. तर दुसरीकडे अर्जुन सायलीचा सीन बघायला मिळतो. कल्पना काकू अर्जुनला फोन करतात आणि सांगतात, या सचिनमुळे अस्मिताची तब्येत परत बिघडली, दोघांमध्ये काहीतरी वाद झाले आणि अस्मिता खाली पडली. तेव्हा अर्जुन पण लगेच चिडतो, या सचिनचं खूप झालं आहे, आता याला आहे ना मी आल्यानंतर हा घरात दिसला नाही पाहिजे. तेव्हा कल्पना काकू लगेच म्हणतात, असाही तो दिसणारच नाही, कारण तुझ्या डॅडांनी त्याला हात धरून घराबाहेर काढलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, त्याची तीच लायकी आहे. आणि सायली त्याला वि खुणवत असते की काय झालं काय झालं. त्यानंतर तो फोन ठेवतो आणि सायलीला सांगतो की अस्मिता ताईची तब्येत बिघडली, आपल्याला लगेच घरी जावं लागेल. तर ते दोघंही लगेच घरी निघतात. घरी आल्यानंतर कल्पना काकू किचनजवळ उभ्या असतात आणि त्या विचार करत असतात. तेव्हा सायली लगेच म्हणते, आई नका ना टेन्शन घेऊ, आता अस्मिता ताईंना बरं वाटतंय ना, आणि तुमच्या डोळ्यामध्ये असं पाणी बघितल्यानंतर अस्मिता ताईंना त्रास होईल हो. तेव्हा कल्पना काकू लगेच म्हणतात, माझ्या मुलीच्या आयुष्यात काय लिहिलं आहे काय माहिती.
गरोदरपणामध्ये प्रत्येक बाईने आनंदी राहायला पाहिजे, किती महत्त्वाचा क्षण असतो, पण त्या सचिनने माझ्या मुलीच्या आयुष्यातला आनंदच हिरावून घेतला आहे. तेव्हा अर्जुन लगेच म्हणतो, डॅड बरं झालं तुम्ही सचिनला घराबाहेर काढले, नाही तर माझ्यासमोर तो असताना त्याचा जीवच घेतला असता. तेव्हा प्रताप काका म्हणतात, मी त्याला नुसतं बाहेर नाही काढलंय तर अपमान करून घराच्या बाहेर हुसकलंय. पूर्णाजी लगेच म्हणतात, या सगळ्यामध्ये अस्मिता भरडली जाते. अर्जुन विचारतो, अस्मिताई झोपली का? कल्पना काकू म्हणतात, अश्विननी इंजेक्शन दिलंय, त्यानंतर कुठे तिला शांत झोप लागली. तेव्हा कल्पना काकू लगेच सायलीला विचारतात, सायली सगळं पूर्वीसारखं व्यवस्थित होईल ना गं? तर सायली म्हणते, आई तुम्ही काळजीच करू नका, जेव्हा अस्मिताईंचं बाळ तुमच्या मांडीवर खेळायला लागेल ना तर तुम्ही हे सगळं विसरून जाल आणि अस्मिताताई पण पूर्वीसारख्या आनंदी होतील. लगेच पूर्णाजी म्हणतात, असंच होऊ दे, अस्मिताचं सुख तिला पुन्हा मिळू दे, असं हात जोडून म्हणत असतात. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या आणि रविराज काका बोलत असतात, सुमनचा अजून काही तपास लागला नाही आणि हा नागराज पण कुठे राहिला काय माहीत. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतात, सुमन घरी आली पाहिजे आधी, नागराज भाऊजींचा तर मी विचारच करत नाही. तितक्यात नागराज काका तिथे येतात आणि ते मनातच म्हणतात, आता हे दोघं मांजरं मला अडवतील आणि काय नको ते प्रश्न विचारत बसतील. लगेच ते दारू पिण्याचं नाटक करतात आणि रविराज काकांचं लक्ष जातं. तेव्हा ते विचारतात, तू कुठे होता इतक्या वेळ आणि तू दारू पिऊन आलाय? तर लगेच ते रडतात आणि म्हणतात, काय करू दादा, तुम्ही सगळे माझ्यावर आरोप करतात, एक तर आधीच सुमन सापडत नाही आहे, शोधून शोधून खूप वैतागलो मी, मग पिली दारू मी. तेव्हा रविराज काका म्हणतात, तू दारू पिल्याने सुमन घरी येणार आहे का? तेव्हा प्रतिमा आत्या लगेच म्हणतात, सुमन इथे होती तेव्हा नीट वागले असतात ना भाऊजी, तर आज ही वेळ आलीच नसती. तर दुसरीकडे अर्जुन सायली रूममध्ये असतात. सायली म्हणते, सचिन भाऊंना बाहेर काढून बरंच केलं, पण अस्मिता ताईंना याचा ताण नको पडायला. तेव्हा अर्जुन म्हणतो, शक्य असतं ना तर मी त्याला जेलमध्येच पाठवलं असतं. तेव्हा सायली लगेच म्हणते, आता बराच उशीर झाला आहे, झोपून घेऊ, कारण उद्या सकाळी परत आपल्याला सुमन काकूंना शोधायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तू झोप, मला काही झोप येणार नाही. तर दुसरीकडे नागराज काका ॲक्टिंग करत राहता, वहिनी सांग तू दादाला मला दूर करू नकोस, मी तुम्हाला दोघांना पण प्रॉमिस करतो. रविराज काकांच्या हातात हात घेतात, पण प्रतिमा आत्या काही हात देत नाही त्यांच्या हातात. रविराज काका लगेच म्हणतात, तू जर वागत राहिला तर तुझ्याशी नातं कसं ठेवणार नागराज? लगेच नागराज काका म्हणतात, आता सुमन आली ना तर इथून पुढे मी तिला त्रास देणार नाही, तिला छळणार नाही, मी दारू पिणार नाही, पण त्यासाठी सुमन आली पाहिजे ना. ए सुमन कुठे गेलीस तू, आहेस कुठे तू, असं म्हणत ते मध्ये निघून जातात. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली त्यांचं बोलणं चालतं की सुमन काकू गायब होण्यामागे नक्की नागराज काका असतील आणि आपण बाहेर पडण्याच्या आधी नागराज काका पण बाहेर पडले आणि प्रिया पण नव्हती घरात. तितक्यात अर्जुनच्या फोनवर रविराज काकांचा फोन येतो. रविराज काका अर्जुनला विचारतात, तुम्ही गेले त्या लोकेशनवर, तिथं सुमन भेटलीच नाही. ती जर भेटली असती तर आपण सगळेच खुश असतो, पण नेमकं काय झालं तिथे? तेव्हा अर्जुन सगळं काय घडलं ते सगळं सांगतो, पण मग ते आपल्याला ऐकवलं नाही, फक्त दाखवलं आहे. त्यानंतर सायली फोन स्पीकरवर टाकायला लावते. त्यानंतर विचारते की नागराज काका घरी आले का? तेव्हा रविराज काका म्हणता हो घरी आला आहे, पण खूप दारू पिली त्याने. सुमन गायब होण्यामागे त्याचाच हात आहे, आपण असा आरोप केला, ते खूप जिवारी लागले त्याच्या, म्हणून त्यांनी दारू पिली. तर दुसरीकडे सुमन काकू आणि महिपत शिकरेंचा सीन दाखवला आहे. महिपत शिकरे स्वतः म्हणत राहता मनामध्ये की या नाग्याचा फणा असा ठेचेल ना मी की याला पाणी मागायची सुद्धा सोय राहणार नाही. तितक्यात सुमन काकूंना शुद्ध येते आणि ते मनातच म्हणतात, नाग्या नेहमी म्हणायचा माझी बायको बिनडोक आणि तिची नसलेली अक्कल आज माझ्या कामी येईल. तर महिपत शिकरे लगेच सरकत सरकत सुमन काकूंजवळ येतात. सुमन काकू त्याला बघून घाबरतात. लगेच महिपत शिकरे म्हणतात, ओ वहिनी घाबरू नका, नाग्या तुमच्याबरोबर वागलाय ना ते अगदी चुकीचं वागले, मला खूप वाईट वाटले त्याचं. माझ्याशी तर असा वागलाच, पण तुम्ही संसार केलाय ना त्याच्याबरोबर, तुमच्याशी असं नव्हतं वागायला पाहिजे. एक काम करा, तुम्ही मला सोडवा, नंतर मी तुम्हाला सोडवतो. मी तुम्हाला आधी सोडवलं असतं, पण माझे हात मागे बांधलेले आहे ना. तेव्हा सुमन काकू मान हलवून नाही नाही म्हणत राहता. तेव्हा लगेच महिपत शिकरे म्हणतात, ओ वहिनी ऐका, नाही नाही म्हणू नका, आपल्याकडे लई कमी वेळ आहे. तो नागराज मला तर मारीलच, पण तुम्हालाही खल्लास करील, विश्वास ठेवा, सोडणार तुम्हाला, हां सोडणार. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरचा सीन दाखवला आहे. सकाळ झालेली असते आणि अर्जुन खाली येतो. तेव्हा तो म्हणतो, काय बात आहे, आज कोणीच इथं आलेलं नाही आहे. तेव्हा सायली म्हणते, आज रूमच्या बाहेर कोणीच नाही निघालं, सुमन काकू पण गायब झाली आहे आणि कालच सचिनला घराबाहेर काढले, म्हणून सगळ्यांचा मूड ऑफ असेल. तर लगे प्रिया तिथं सोफ्यावर बसलेली असते. ती लगे मनातच विचार करते, चला आता या दोघांचं लक्ष पूर्ण इकडेच लागेल, म्हणजे इकडेच अडकतील आता. तर दुसरीकडे सुमन काकू लगेच महिपतचा एक हात सोडतात, तर महिपत स्वतः लगेच दुसरा हात सोडून घेतात आणि पायाची पण दोरी सोडतात. तर महिपत शिकरे लगेच घराच्या बाहेर येतात. तर त्यांचे दोन माणसं बाहेरच उभे राहतात. ते म्हणतात, अहो महिपत शेठ तुम्ही? लगेच ते एक कानपटात देतात आणि म्हणतात, तुम्हाला नंतर बघेल, आता घराच्या बाहेर पडा आधी. ते बाईकवरून जात राहतात दोघं. तेव्हा तिथे लगेच चैतन्य रस्त्यात उभा असतो बाईकजवळ, त्याचं लक्ष जातं. तो म्हणतो, महिपत इकडे, हे अर्जुनला सांगावं लागेल. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की महिपत शिकरेंनी नागराज काकांना फोन केलेला असतो आणि ते म्हणतात, अरे महिपत तू चुकीचं समजतोय. तेव्हा महिपत शिकरे लगेच म्हणतात, तू आता वाट बंद ठेवायचं आहे नाग्या, स्वतःच्या जिभेला इतकं काम देऊ नको, कारण ती आता जागेवर राहणारच नाहीये. तर प्रिया लगेच नागराज काकांना बडबड करत राहते, तिच्या नाका खालून पळून गेलाय तो, आता जगाला ओरडून ओरडून सांगेल आपण दोघांनी काय काय केलंय ते. आणि चैतन्यानी अर्जुनला फोन केलेला असतो. चैतन्य म्हणतो, मी इथे आसपास बघतो.
अर्जुन म्हणतो, मला लाईव्ह लोकेशन पाठव, मी लगेच पोहोचतो. तितक्यात पोलीस गाडी पण समोर असते आणि ते महिपत शिकरेंनी पाहिलेली असते, ते लपून बसतं झाडाच्या मागे. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया ठरलं तर मगच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. आजचा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata bye bye and take care.